नमस्कार मित्रांनो, kamali या मालिकेच्या येणाऱ्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता कमळीची जेलमधून निर्दोष सुटका करत बल्ले बल्ले तर अनिकाला पुराव्यासकट अनिकाला पोलीस अटक करणार असतात. त्याचबरोबर आता kamali कॉलेजची न्यू प्रेसिडेंट तर अनिका जेलमध्ये खडी फोडायला जाणार असते. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला या आजच्या ट्विस्टमध्ये जाणून घ्यायच्या आहेत, पाहायच्या आहेत. त्यामुळे हा ट्विस्ट इथे शेवटपर्यंत तुम्ही नक्की एन्जॉय करा. त्याचबरोबर कमळीची इथून जेलमधून कशी सुटका झाली हे आपण काही भागामध्ये पाहिलेलं आहे. जो ऋषीचा ए सी पी मित्र असतो त्याने कमळीला इथे मदत केलेली असते, तिच्यावर विश्वास ठेवलेला असतो आणि kamali जेव्हा जेलमधून बाहेर पडते आणि बाहेर पडल्यानंतर इथे आता कमळीने जो अनिकाचा मित्र असतो त्याला गाठलेलं असतं, कारण अगोदरच इथे न्यूज चॅनलवरती kamali जेलमधून फरार झालेली आहे आणि तिच्यावर जे आरोप केलेले आहेत ते आरोप इथे ती खोडण्यासाठी जेलमधून बाहेर पडलेली आहे. आणि त्याचसोबत इथे आता खूप मोठी गोष्ट इथे होणार आहे, म्हणजे आता kamali जेव्हा जेलमधून बाहेर पडली तेव्हा मात्र तिने एक सुरा घेऊन ती बाहेर पडलेली आहे. ह्या सगळ्या गोष्टींची अफवा इथे पसरवलेली असते आणि त्यामुळे अनिकाचे मित्र, त्याचबरोबर अनिका आणि तिचा जो मित्र असतो जो की प्राजूवर त्याने जबरदस्ती केलेली असते, ह्या सगळ्या गोष्टी आता त्या लोकांपर्यंत पोहोचलेल्या असतात आणि त्यामुळेच आता इकडे kamali त्या मित्राला शोधण्याचा प्रयत्न करत असते. kamali आणि त्यासोबत इतर कॉलेजच्या सगळ्या मुला मुलींना माहिती असतं की ह्यांचा ग्रुप कुठे असतो, काय असतो आणि त्यामुळे ते त्यांना शोधण्याचा प्रयत्न करतात. त्यांना शोधण्याचा प्रयत्न करत असतानाच आता kamali तिथपर्यंत जाऊन पोहोचते. त्याच्या मोबाईलमध्ये ती न्यूजसुद्धा आलेली असते, जी न्यूज इथे त्याने प्ले केलेली असते आणि त्या न्यूजमुळे त्याला समजलेलं असतं की kamali जेलमधून फरार झालेली आहे आणि हातामध्ये चाकू घेऊन पळालेली आहे. तेव्हा तो खूप घाबरलेला असतो. तो घाबरल्यामुळे आता इथे तो अगदीच ज्या पद्धतीने kamali बाहेर पडते, अगदी कशा पद्धतीने भूत आलेला आहे बाहेर, त्यामुळे सगळीकडे लाईट्स, हवा, वारं हे सगळं काही तिथे दिसत असतो. तो एवढा घाबरलेला असतो की त्याला दरदरून घाम फुटलेला असतो. kamali आता त्याच्या अवतीभोवती फिरण्याचं, एरझाऱ्या मारण्याचं काम करत असते. जेव्हा ती ह्या सगळ्या गोष्टी इथे करत असते तेव्हा मात्र तो खूप घाबरलेला असतो. एवढा घाबरलेला असताना आता कमळीला पक्का विश्वास असतो की काही जरी झालं तरीसुद्धा हा सगळं काही सत्य इथे बोलेल आणि हा सगळं एकदाच सत्य बोलला की मग सगळ्या गोष्टी इथे व्यवस्थित होतील असं कमळीचं म्हणणं असतं. तेव्हाच आता kamali त्याच्यासमोर येऊन उभी राहते. कमळीच्या हातामध्ये सुरा असतो आणि कमळीच्या हातामध्ये सुरा असतानाच आता प्राजू दबत्या पावलानेच इथे एका बाजूच्या कोपऱ्यामध्ये येऊन उभी राहते आणि ती बाजूच्या कोपऱ्यामध्ये येऊन उभी राहत असताना आता ती ह्या दोघांचा व्हिडिओ रेकॉर्ड करत असते. कशा पद्धतीने आता इथे जो अनिकाचा मित्र आहे त्याने सगळ्या गोष्टी केलेल्या असतात आणि ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर कसं सगळ्या गोष्टी इथे त्याने केलेल्या असतात आणि प्राजूसोबत जबरदस्ती त्याने केलेली असते. त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की अनिकाच्या सांगण्यावरून तुझ्या रूममध्ये ड्रग्ज ठेवले होते, ह्या गोष्टीशी माझा काही संबंध नाही आहे, प्लीज kamali मला सोड, मला माफ कर, अशी विनवणी तो तिच्याकडे करत असतो. पण इथे kamali म्हणत असते, ह्या सगळ्या गोष्टी तू का केलेल्या आहेस, हे सगळं तू मुद्दामून केलेलं आहेस, आता मात्र तुला खडी फोडायला मी जेलमध्ये पाठवणार, या सुरीच्या साह्यानेच मी तुला आता तुझा जीव घेणार, मग बघ तू कुठल्याच मुलीच्या अंगावर हात टाकणार नाहीस किंवा इथे कोणाकडे वाईट नजर करून सुद्धा पाहणार नाही. तुला माहिती आहे का ह्या सगळ्या गोष्टीमुळे मला किती त्रास झालेला आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे मला किती मानसिक त्रा ताणतणाव आलेला आहे, पण मी तुला अजिबात सोडणार नाही, असं इथे आता kamali तिला बोलत असते. आणि ह्या सगळ्या गोष्टी बोलत असताना तो म्हणत असतो, kamali प्लीज मला माफ कर, ह्या सगळ्या गोष्टी इथे मी मान्य करतो की मी इथे प्राजूवरती जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करत होतो, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की इथे तिने माझ्या त्या दिवशी कानाखाली मारली होती म्हणून मी ह्या सगळ्या गोष्टी करत होतो आणि आता तर इथे हे सगळं मी तुझ्यासोबत म्हणजे ड्रग वगैरे ठेवले तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये माझा हात नाही आहे, तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये इथे अनिका आहे, अनिकाने मला हे सगळं करायला लावलेलं होतं आणि त्याचसोबत इथे तुला त्या इलेक्शनमधून बाहेर काढायचं होतं आणि तुला त्या इलेक्शनमधून बाहेर काढायला लावल्यानंतर तिनं हे सगळं काही करायला लावलं होतं, असं आता इथे तो बोलत असतो. तेव्हा प्राजूने हा व्हिडिओ शूट केलेला असतो आणि प्राजूने हा व्हिडिओ इथे शूट केल्यानंतर आता प्राजू त्याच्यासमोर येते आणि प्राजू त्याच्यासमोर आल्यानंतर हळूहळू ऋषीसुद्धा त्याच्यासमोर आलेला असतो. ऋषी आल्यानंतर आता ऋषी सर प्लीज मला माफ करा. त्यावर लगेचच आता इकडे प्राजू म्हणत असते, तुझी एवढी करण्याची हिंमत कशी झाली, त्याचबरोबर इथे तू माझ्या अंगावर हात कसा काय टाकू शकलेला आहेस, तुझी एवढी हिंमत कशी झालेली आहे, हे सगळं काही तो इथे बोलत असतो. आणि ह्या सगळ्या काही गोष्टी इथे तो इथे बोलल्यानंतर आता लगेचच तो इथे म्हणत असतो की हे सगळं काय आहे आणि त्याचसोबत तू ह्या सगळ्या गोष्टी का केलेल्या आहेस, असं सुद्धा इथे आता तो बोलत असतो. तेव्हाच ऋषी मात्र त्याची गचंडी पकडतो आणि ऋषीने त्याची गचंडी पकडल्यानंतर तो त्याच्यावरती खूप ओरडत असतो आणि त्याचबरोबर इथे तू असं का केलेलं आहेस, तुझी हिंमत कशी झाली ह्या सगळ्या गोष्टी करण्याची. त्याचबरोबर तो प्राजूला म्हणतो, प्राजू हा तुझा मोहरा आहे आणि त्याचबरोबर ह्याच्यासोबत तुला काय करायचंय काय नाही करायचं हे सगळं तुझं तू ठरव. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इथे ह्यानं तुझ्या अंगावरती हात टाकलेला आहे ना, त्यामुळे आपण ह्याला अजिबात सोडायचं नाहीये, असं सुद्धा आता इथे तो बोलत असतो. त्याचबरोबर आता तो इकडे ऋषीकडे गयावया करत असतो. तो म्हणत असतो, सर प्लीज जरा ऐकून घ्या ना, मी असं काहीच नाही केलेलं, तुम्ही एकदा ऐकून घ्या ना, असं सुद्धा इथे तो बोलत असतो. त्याचबरोबर ऋषी मात्र त्याला अजिबात सोडवण्या सोडवत नसतो. तो म्हणत असतो, ह्या सगळ्या ह्या सगळ्या गोष्टी इथे तुझ्यामुळे झालेल्या आहेत आणि तुझी हिंमत कशी झाली इथे माझ्या बहिणीवरती इथे हात टाकण्याची आणि माझ्या बहिणीवरती हात टाकण्याची तुझी हिंमत कशी झाली वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी इथे तो बोलत असतो. त्याचबरोबर तो म्हणत असतो की प्राजू प्राजू हा शिकारी आणि हा मोहरा इथे तुझा आहे, काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे तू ह्याला धडा शिकव आणि तू ह्याला असा धडा शिकव की ह्याने पुन्हा आयुष्यामध्ये काहीच केलं नाही पाहिजे आणि काही जरी झालं ना तरीसुद्धा ह्याने कुठल्याच मुलीकडे वाकडी नजरसुद्धा करून पाहिलं नाही पाहिजे असं इथे तो बोलतो. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे तो बोलल्यानंतर लगेचच आता इकडे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्राजूसमोर तो उभा असतो आणि प्राजूसमोर उभा असताना आता प्राजू मात्र खूप त्याला मारत असते, एवढं मारते एवढं मारते की त्याची कुत्र्यासारखी धुलाई ती इथे करत असते. इकडे आता kamali खूप खुश असते आणि त्याला लगेचच आता पोलिसांच्या ताब्यामध्ये देण्यात येतं आणि जो व्हिडिओ त्यांना स्पेसिफिक पाहिजे पाहिजे होता तो व्हिडिओ त्यांनी एडिट केलेला असतो. तर आता इकडे आज इलेक्शनचा दिवस उजडलेला असतो आणि इलेक्शनचा दिवस इथे उजडल्यामुळे आता लगेचच जी आपली नयनतारा आहे, नयनतारा इथे अनिकाला सपोर्ट करण्यासाठी आलेली असते आणि नयनतारा अनिकाला सपोर्ट करण्यासाठी आल्यानंतर आता इथे ती म्हणत असते, मला तर माहितीच होतं की तू आता ह्या इलेक्शनमध्ये बिनविरोधी लढणार आहेस. आणि तेव्हा इथे जी रागिनी त्याचबरोबर कामिनी ह्या दोघीसुद्धा तिला सपोर्ट करायला आलेल्या असतात आणि ह्या दोघीसुद्धा तिला सपोर्ट करायला आल्यानंतर इकडे मात्र आता त्या दोघी म्हणत असतात, नयनतारा तू इथे माझ्या अनिकावर एवढा विश्वास ठेवलेला आहेस त्यामुळे मला खरंच प्रचंड आनंद झालेला आहे असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की हे बघ, मला माहिती होतं की तुझी मुलगी इथे अगदीच खरी आहे आणि त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी इथे होत आहेत, पण इथे मी तिच्यासाठी इथे आलेली आहे असं इथे ती बोलते. त्याचबरोबर लगेचच आता इथे जी काही आपली अनिका आहे, अनिका लगेचच तिच्या पाया पडायला जात असते आणि अनिका तिच्या पाया पडायला गेल्यानंतर लगेचच आता इकडे मात्र ती म्हणत असते, जिंकणार तर मीच आहे आणि तुम्ही मला इथे सपोर्ट करायला आला आहात, ही गोष्ट माझ्यासाठी खूपच जास्त इम्पॉर्टंट आहे, महत्त्वाची आहे असं सुद्धा इथे आता ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलल्यानंतर मात्र इकडे आता इलेक्शनला सुरुवात होणार असते आणि त्यावरच आता इकडे लगेचच जी नयनतारा आहे ती इथे अनिकाची बाजू सगळ्यांना सांगण्याचं काम करत असते. ती म्हणत असते की काही जरी झालं ना तरीसुद्धा तरीसुद्धा तुम्ही एक गोष्ट मात्र महत्त्वाची आहे आणि ती लक्षात ठेवा, इथे तुम्ही हिला बिनविरोधी निवडून देत आहात आणि अगदीच बिनविरोधी निवडून देण्यासारखीच आपली अनिका आहे, तुम्ही हिला छान सपोर्ट करत आहात हे सुद्धा तेवढंच जास्त महत्त्वाचं आहे असं सुद्धा आता इथे ती तिला बोलत असते. इकडे आता वोटिंग लाईन सुरू झालेली असते आणि जेव्हा वोटिंग लाईन सुरू होते तेव्हा लगेचच आता इकडे जे अनिकाचे मित्र कंपनी असतात त्या अनिकाच्या मित्र कंपनीच्या मोबाईलवरती एक मेसेज फ्ले फ्लॅश होत असतो आणि तो मेसेज असतो तो म्हणजेच की इथे जी आपली अनिका आहे, अनिका आणि त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अनिका आणि त्याचबरोबर अनिकाचं ह्या सगळ्या गोष्टीमध्ये कुणी नाव घेतलेलं आहे हे इथे झालेलं असतं. ते नाव घेतलेलं असतं ते म्हणजेच की इथे आता जी आपली ही आहे, जो अनिकाचा मित्र आहे त्या मित्राने इथे नाव घेतलेलं असतं आणि त्या मित्राने इथे नाव घेतल्यानंतर आता लगेचच इकडे ती विचार करत असते की हे सगळं अनिकाने केलेलं आहे. म्हणजेच अनिकाने आता जी kamali आहे कमळीच्या इथे रूममध्ये ड्रग्स ठेवलेले आहेत आणि कमळीच्या रूममध्ये ड्रग्स ठेवून तिला ह्या इलेक्शनपासून दूर करण्याचा तिने प्रयत्न केलेला आहे. का असं केलेलं आहे? आणि त्याचबरोबर सगळे जे इथे वोटिंग करायला आलेले असतात त्या सगळ्यांच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण झालेला असतो. आता इकडे प्रिन्सिपलसुद्धा आलेले असतात आणि तेव्हा सगळ्यांना सांगण्यात येतं की तुम्ही इथे आता वोटिंग करा, वोटिंग करा वगैरे. आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे सांगण्यात आल्यानंतर लगेचच आता इकडे दुसऱ्या बाजूला एक महत्त्वाची गोष्ट झालेली असते आणि ती महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आता ही लोकं वोटिंग करायचं सोडून मोबाईलमध्ये काय करत आहेत आणि काय बघत आहेत असा प्रश्न आता इथे तिला पडलेला असतो. आणि असा प्रश्न इथे तिला पडल्यानंतर आता ती एका गोष्टीचा विचार करत असते की हे सगळं काय आहे आणि त्यासोबत ही लोकं मोबाईलमध्ये अशी काय बघत आहेत, काय आहे नेमकं त्या मोबाईलमध्ये, असा सुद्धा आता इकडे अनिका विचार करत असते. त्यावरच नयनतारा म्हणत असते ही लोकं वोटिंग का बरं करत नाहीयेत. आणि तेवढ्यातच आता अनिकाची जी एक मैत्रीण असते ती अनिकाची मैत्रीण इथे अनिकाला समजावण्याचं काम करत असते की आता सगळ्यांच्या मोबाईलमध्ये एक मेसेज आलेला आहे आणि तो व्हिडिओ आलेला आहे ज्या मुला मुलांकडून किंवा ज्या आणि कमळीच्या इथे रूममध्ये तू ड्रग्स ठेवलेले आहेत ते इथे शो झालेला आहे आणि त्याचा व्हिडिओ इथे आलेला आहे असं सुद्धा इथे आता ती बोलत असते. ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर आता मात्र काही समजायला मार्ग नाहीये.
हे सगळं काय होत आहे
त्याचबरोबर हे सगळं कोण करत असेल हा सुद्धा विचार आता इकडे करत असते. अनिका तर आता हे सगळं पाहिल्यानंतर थोडीशी टेन्शनमध्ये येण्याचं काम करते. आता जी मित्रमैत्रिणी असतात ते वोटिंग करायला घेतात, पण वोटिंग मात्र अनिकाच्या नावाने करत नाही. त्यांचा अनिकावर प्रचंड राग असतो आणि ते वोटिंग इथे कमळीच्या नावाने करत असतात. आणि कमळीच्या नावाने वोटिंग केल्यानंतर आता रिझल्ट पाहायचा असतो, कारण इथे प्रिन्सिपल म्हणत असतात खरं पाहायला गेलं तर तसा रिझल्ट हा सगळ्यांसमोर आहे आणि सगळ्यांसमोर रिझल्ट असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की मला असं वाटतंय की आता हा जो काही रिझल्ट आहे तो अनिकाच्या बाजूनेच असणार आहे, पण तरीसुद्धा तरीसुद्धा इथे कोणाला डाऊट नको म्हणून आपण एकदा रिझल्ट काउंट करूया असं म्हणून जी रिझल्टची पेटी असते ती आतमध्ये घेऊन जातात आणि रिझल्ट हा आलेला असतो. रिझल्टवर नाव असतं की इथे कॉलेजची न्यू प्रेसिडेंट झालेली आहे ती म्हणजेच की इथे kamali. आणि जेव्हा हा रिझल्ट इथे घोषित करण्याचा इथे मान दिला जातो तो म्हणजे नयनताराला. नयनतारा म्हणत असते की इथे सगळ्यांची तुम्हा सगळ्यांची लाडकी आणि त्याचबरोबर बॅकफूटला जाणारी ती म्हणजे kamali इथे ती आता ह्या इलेक्शनमध्ये भाग घेऊ शकत नाही, कारण तिने इथे बऱ्याच काही गोष्टी इथे केलेल्या असतात. म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की इथे तिने इथे ड्रग्ज सप्लाय केलेला आहे आणि हे इलेक्शन जिंकण्यासाठी जे कटकारस्थान केलेलं आहे ते मात्र इथे आता धुळीस मिळालेले आहेत. आणि त्याचबरोबर इथे आता जी अनिका आहे ती जिंकलेली आहे आणि तेव्हाच ह्या कॉलेजचं आता न्यू प्रेसिडेंट असणार आहे अनिका असं म्हणता क्षणी जेव्हा त्या कार्डवरचं नाव वाचण्यात येतं तेव्हा त्या कार्डवरती नाव असतं ते म्हणजेच की kamali.
कमळीचं नाव वाचता क्षणी सगळ्यांना शॉक बसतो. आता इकडे अनिका तर खूपच मोठ्या धक्क्यात गेलेली असते. ती विचार करत असते की ह्या सगळ्या गोष्टी का कशामुळे झालेल्या आहेत मला कळत नाही. अनिका अनिका इथे मी अनिकाचं नाव इथे कसं नाही असं इथे ती बोलते आणि त्याचबरोबर हे सगळं काही ते पाहत असतात. आता लगेचच इकडे अनिकाच्या पुढ्यात तिची मैत्रीण गेलेली असते आणि ती म्हणत असते, अनिका मी तुला हेच केव्हापासून सांगण्याचा प्रयत्न करते पण तू मात्र माझं इथे काहीच ऐकून घेत नव्हतीस. तेव्हा अनिकाला आता सगळेजण बोलत असतात, अनिका तू चिटर आहेस चिटर, आणि हे सगळं कशामुळे झालेलं आहे हा बघ व्हिडिओ, असं म्हणूनच तो व्हिडिओ प्ले होतो आणि सगळेजण तिथे जमलेले रागिनी, कामिनी, अनिका त्याचबरोबर नयनतारा, प्रिन्सिपल तो व्हिडिओ पाहतात. त्या मित्रमैत्रिणीने तो व्हिडिओ इथे प्ले केलेला असतो आणि त्या व्हिडिओमध्ये जो अनिकाचा मित्र आहे त्याने इथे साक्ष दिलेली असते की इथे कमळीला अडकवण्यामध्ये अनिकाचा हात होता आणि कमळीला इथे जे काही ड्रग्सच्या आरोपाखाली किंवा ड्रग सप्लायर्सच्या इथे ह्या सगळ्या गुन्ह्यामध्ये तिने अडकवलेला आहे आणि तिला पोलीस कोठडी इथे केलेली आहे. का तर तिला ह्या कॉलेजचं प्रेसिडेंट व्हायचं होतं म्हणून तिने ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये अनिकाच आहे असं त्या व्हिडिओमध्ये त्याने साक्ष दिलेली असते. आणि तेव्हा मात्र इथे सगळ्यांसमोर तो व्हिडिओ आल्यानंतर सगळ्यांना शॉक लागलेला असतो. तेवढ्यातच तिथे kamali आलेली असते. kamali तिथे आल्याबरोबरच आता अनिकाच्या समोर ती जात असते आणि ती म्हणत असते, तुला मी जाताना सांगितलं होतं मी खरी आहे, मी सच्ची आहे आणि त्याचबरोबर मी नक्कीच परत येईल आणि मी परत आल्यानंतर इथे सगळं काही माझ्या माझ्यासारखंच आणि माझ्याच बाजूने होईल असं इथे ती बोलते. तेवढ्यातच आता इकडे ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर ती लगेचच नयनतारासमोर जाऊन उभी राहते. नयनतारासमोर जाऊन उभे राहिल्यानंतर तिला ती हात जोडत असते आणि हात जोडल्यानंतर इकडे मात्र प्रिन्सिपल सरांकडे पण जात असते. ती म्हणत असते, सर मी तुम्हाला सांगितलं होतं की मी काहीच नाही केलेलं, पण तुम्ही लोकांनी माझ्यावर इथे विश्वास ठेवला नाही. आणि त्याचबरोबर इथे आता नयनतारा म्हणत असते, तू अशी कशी इथे जेलमधून सुटून आलेली आहेस? आणि तेव्हाच ती म्हणत असते, तुम्ही आत्ता जो व्हिडिओ पाहिला त्या व्हिडिओवर सुद्धा तुमचा विश्वास नाही आहे का? आणि मी काहीच केलेलं नव्हतं आणि त्याचबरोबर मी इथे पळून आलेली नव्हती, तर हा माझा सगळा प्लॅन होता. इकडे अनिका आता विचार करत असते आणि त्याचबरोबर अनिका विचार करत असताना नयनतारा म्हणत असते, अनिका हे सगळं काय आहे? आणि तेव्हा अनिकाचे सगळे मित्र आणि मैत्रिणी, कॉलेजचा पूर्ण इथे स्टुडंट स्टाफ म्हणत असतो, अनिका तू चिटर आहेस, तू लूझर आहेस आणि त्याचबरोबर इथे हे इलेक्शन जिंकण्यासाठी तू एवढ्या खालच्या थराला जाशील असं आम्हाला वाटलंच नव्हतं. तेव्हा अनिका जोराजोरात रडायला लागलेली असते. तिला समजत नसतं आता मी काय करू, कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी करू हे तर मला इथे समजत नाही असा अनिका इथे विचार करते. पण रडा रडायला लागलेली असते. इथे कामिनी तिला समजवत असते आणि म्हणत असते, तू आत्ता काहीच बोलू नकोस, प्लीज जरा शांत बसणार आहेस का, असं इथे ती बोलते. आणि असा ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर आता मात्र लगेचच इकडे दुसऱ्या बाजूला आता लगेचच रागिनी सुद्धा इथे तिची बाजू घेत असते. पण नयनतारा म्हणत असते, आता हे एवढं सगळं काही झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला इथे तुमच्या मुलीचीच बाजू घ्यायची आहे का आणि तुम्हाला तुमच्या मुलीची बाजू का आणि कशासाठी घ्यायची आहे असं सुद्धा इथे ते बोलत असतात. तेवढ्यातच आता ऋषी इथे आलेला असतो आणि ऋषी इथे आल्यानंतर आता अनिकाचा निकाल इथे पोलीस लावणार आहेत असं सुद्धा तो इथे बोलतो. तेवढ्यातच आता इकडे नयनतारा म्हणत असते ऋषी. आणि ह्यावेळी इथे आता ऋषी पोलिसांसमो सोबत इथे आलेला असतो आणि ऋषी पोलिसांसोबत आल्यानंतर नयनतारा त्याच्यावर चिडते आणि म्हणत असते, ऋषी हे सगळं काय आहे? तुला मी अगोदरच सांगितलं होतं ह्या मुलीपासून आणि ह्या सगळ्या प्रकरणापासून लांब राहा म्हणून, मग तू असं का केलेलं आहेस? त्यावरच ऋषी म्हणत असतो, आई तुला अजूनसुद्धा ह्या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने वाटतायत का? अजूनसुद्धा kamali इथे निर्दोष सिद्ध झालेली आहे, तरीसुद्धा इथे तू कमळीचा रागराग का करत आहेस? मला तर ही गोष्ट इथे समजत नाही, असं सुद्धा आता इथे तो बोलत असतो. त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर लगेचच आता इथे जी नयनतारा आहे तिला तर खूपच मोठा धक्का बसतो की हे सगळं इथे ह्या कमळीने केलेलं आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी कमळीने केल्यामुळे आता ती विचार करत असते की kamali खरी होती आणि त्याचबरोबर अनिका अनिकाने हे सगळं काही केलेलं आहे, अनिका एवढ्या खालच्या थराला कशी काय गेली हे सगळं आता ती बोलत असते. त्यावरच आता प्रिन्सिपल म्हणत असतात हे सगळं काय आहे आणि कशा पद्धतीने आहे. आणि तेव्हा kamali स्वतःची बाजू पटवून देण्यासाठी सगळे प्रयत्न करते आणि त्याचबरोबर मी कशा पद्धतीने इथे आता जेलमधून बाहेर आले आणि कशा पद्धतीने जेलमधून बाहेर आल्यानंतर मी ह्या सगळ्या गोष्टी इथे केल्या असं आता इथे ती सगळ्यांना सांगण्याचं काम करत असते. त्याचबरोबर पोलीस इथे आलेले असतात आणि पोलीस अनिकाला म्हणत असतात की सगळे पुरावे इथे तुमच्या विरोधात आहेत आणि त्यामुळे आम्हाला तुम्हाला अटक करावी लागणार आहे. तर आता प्रेक्षकांनो हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग आणि रंजक असतं की कशा पद्धतीने आता पोलीस अनिकाला घेऊन जातात. त्याचबरोबर अनिकाला पोलीस घेऊन गेल्याच्या नंतर इथे रागिनी आणि त्यासोबत कामिनी कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी करतात आणि सगळ्यात महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजेच की आता इथे अनिका जेलमध्ये गेल्यानंतर तिची बेल कशी सुटेल आणि कशी होईल हे पाहणं इंटरेस्टिंग असतं. इथे अनिकाला पोलीस घेऊन जात असताना तिला खूप मोठा धक्का बसतो, ती रडायला लागलेली असते. ग्रॅनी आजी प्लीज मला वाचव ग, मला इथून कुठे जायचं नाही आहे, प्लीज ग्रॅनी आजी माझी मदत कर ग म्हणून ती गयावया करत असते. इकडे आता कामिनीच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं आणि ती तिला समजावण्याचं काम करते. ती म्हणत असते हे बघ अजिबात काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होणार आहे, मी आहे ना, मी तुला काहीच होऊ देणार नाही असं इथे ती बोलते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलल्यानंतर मात्र लगेचच सगळ्यात महत्त्वाचं आणि इंटरेस्टिंग झालेलं असतं ते म्हणजेच की आता kamali इथे कॉलेजची न्यू प्रेसिडेंट झालेली असते आणि त्यामुळे तिचं कौतुक आणि इथे वाहवा सुरू झालेली असते. ऋषी तर आता खूप जास्त खुश झालेला असतो. तर आता इकडे प्राजूसाठी तिने एवढ्या सगळ्या काही गोष्टी केल्यामुळे हे सगळं काही घडलेलं असतं. त्याचबरोबर प्राजूसाठी कमळीने इथे स्वतः जेलमध्ये गेली होती. ही गोष्ट जेव्हा नयनताराला समजेल तेव्हा मात्र नयनताराचं कमळीबद्दलचं मत जे आहे ते बदलेल का हे पाहणं तेवढंच इंटरेस्टिंग आणि रंजक असतं. तर पाहूयात येणाऱ्या पुढील काही भागामध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा.